ना ना
आता ही जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी. हे पहा जोडी वगैरे पहा.
हो राजू, तर मी सांग पंचवीस हजार लेन ठोकली आधी नाही त्या पाचव्या तसा हो, त्यातून तीस एक दिन का चाळीस एक ते काही सांगता येत नाही.
नाही हो, कसं काय बी आबा तीस हजार जसं पाहिजे, पंच्याण्णव हजार वरच आहे. मग
हो आणि म्हणा तो सांग म्हणजे पंचवीस हजार ठोक दे.
एकतीस हजार. अभी तो फोन लगा, बोलता हूँ फोन लगा ना, ये नोट के पास है ना.
ही जोडी मागता मित्रांनो, बदला चालू वाटतं, पाहू शकता जोडी वगैरे. शेतकरी मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी. जोडी मागतायत.
गोरा भी इतना दहा वर्ष दौड़ा है ना,
खिल्लार जो गावरान खिल्लार आहे ते आलेले शेतकरी घेण्यासाठी या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे, फुल कामाची गॅरंटी वगैरे असणार आहेत. तर आपण राजू शेठ यांच्या दावणीला या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो.
गोरा भी इतना दहा वर्ष येऊ नको बाजार मा.
गावरान खिल्लार आहेत. किती मागणी करताय राजू भाई?
आता या ना जाऊन ना बैल सामने ना काका. देखो तुम बैल देखो कोणी देखो पसंत करना.
हे पहा दातो हातापायामध्ये पाहू शकता आपण.
हा काय मागा मग आता मागे मला कोण कुठे भेटतील काय राख्यान बट्टल ना बैल कुठे भेटतील?
दे राजू, मी काही मान्य नाही दे. अरे भेटतील ना रे दादा, दे रे दे.
गलत नाही ना काका, गाय गच्ची गलत नाही तू नजर केला नाही मग तू कसं चाळीस पंचेचाळीस नाही का तू वाटत आपली गच्ची बनवू तसा नाही येत ना, गावठी येत ना, गोरा बी येत ना.
नाही ना, गलत नाही ना, नाही ना, हा नाही ना, हा ना ब
गोरे पण आहेत.
दहा वर्ष येऊन काम नाही ना, येवा नाही पाहिजे दहा वर्ष.
राजू, अरे चोख रे,
बोल ना काका. अरे या सत्तर महिने का तुम्ही लवकर सांगा ठीक आहे. नाही गलत नाही नाही रे नाही शहात्तर नाही रुपये या बाजार फिर बाजार फिर या
ठोक दे. नाही काही गलत नाही शे. नाही हा, अरे ठोक रे,
तो का आता काका घर लोणचे टाकणार घेतलं मागा पाहिजे ना आता भैया मग देणार ना बापू फक्त शे पाचशे भेट हजार भेट तरी गंजे जास्ती आप जास्ती आहे नाही आपले.
काय सांग रे?
पंच्याण्णव सांग
अरे दल्ला माणूस ना काय मानणार.
दल्ला माणूस व्यापारी दुनियाभर आपल्यापेक्षा कलाकार झाला म्हणून त्या दल्ला आता शिकायला बांधरे आपण
अरे दे दे
देणार ना.
धर राजू, धर.
ना, देऊ
पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव सांग, एकच सांग, त्याचं काय लिहिलं.
एक्क्याण्णव हजार सांग काका.
अरे नाही ना,
हा फक्त तुझ्याकडे आई नोट बी करली जाय गोराशी मारा पटे तरी करून लई सुनी तू बी नको पोसर आले.
दाब नको मारू, पैसा काय तुला सुटी जाणार आहे.
पण मग एक वस्तू द्यायची का त्या काही थोडी माणसं सुद्धा रे ऐंशी हजार डाव केली आपण असं
माणूस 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 ट्रॅक्टर उभं करते, तू नको जाऊ, तुला वजन वाढ असं.
नाही ते लोक बोलू मग ते तसेच मग ते
मग तू आता काय चावी नाही ना.
राजू, हो राजू, इकाल ना.
नाही ना गलत मागे राहत का?
नाही इकाल ना, इकाल ना,
नाही ना, गलत नाही ना.
गच्ची गलत नाही ना काका तू पहिले
अरे नाही ना रे,
इकाल ना सांग.
गच्चीच गलत मागे राहणार, गच्ची गलत मागे ना काका.
अरे नाही ना,
बस मारू काका गच्ची गलत पहिले मागे राहतो पहिले वय पहिले वस्तू देख ले बेटा, वस्तू देख वस्तू
अरे वय काय राजू, कमी कमी मागे रे,
जोडी पण पहा मित्रांनो,
दहा वर्ष येवानी बाजार मा
समज नका
गावरान खिल्लार आहे ते. जोडी पण मग एक नंबर आहे मित्रांनो.
गावठी गावठी एका खेळणाऱ्याने ओरिजिनल गावठी बापू मी मला ते जाऊ नका असं पण तुम्हाला हजार पाचशे
चालायला कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार.
अरे राजू,
नाही ना गच्ची बच्ची गलत माग ना मारू काका तू.
नाही रे मालू काका.
हा, जा तू कुठे जा, काही वांधा नाही.
अरे दे तो.
नाही नाही
अरे ठोक ना.
एक्क्याण्णव सांगे ना ते काय पाहिजे मग या बाजार फिर या काय पाहिजे
अरे नाही ना. बाजार फिराना हुई तो सत्तर पंच्याहत्तर ना त्याने मानले ना काय ते.
पंच्याहत्तर आणि पंच्याऐंशी नाही का ते काका.
शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज सहा बैल आणलेले.
सहा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपल्याली?
आपली खेतीच खरेदी.
खेत्याची खरेदी. कसे बाजार भरताय मागचे?
हा, चांगले ना.
बाजार चांगले भरतायत. काय किंमत आहे जोडीची?
ही एकाहत्तर हजार आहे.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्यायला मग पासष्ट हजाराला.
फायनापर्यंत पासष्ट पर्यंत.
दाताला कसे दोघी?
सहा सहा जाते.
दाताला दोघी सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे म्हणजे?
यांची कामाची सर्व वखराची ना.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
स्वतः मालक असते.
बरोबर. दाताला काय सांगितलं आपण हे?
सहा
दातालाही सहा सहा दात येते. हे गावरान आहेत का?
हे गावरान.
काय किंमत यांचीवाले?
यांची बी एकाहत्तर आहे सांग.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. आणि द्यायला मग पासष्टपर्यंत होणार आहे ते.
यांची बी सांगून द्या ना पासष्ट.
दाताला कसे दोघी मग?
हे पण सहा जाते.
दातालाही सहा दात आहेत. काही मागणी वगैरे केली कोणी?
हो, एकसष्ट पर्यंत मागताय.
किती मागतायत? एक साडेपर्यंत बाजारामध्ये मागितले गेले.
हा, संपूर्ण स्वतः मालक.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, गावरान खिल्लार पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून योगेश शेड यांचा नंबर टाकले असतो. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला उधार जोड्या भेटणार आहेत. ही जोडीचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार
द्या घ्यायला
त्यांची साठ पर्यंत देऊन.
साठपर्यंत होईल. काही मागणी कितीला?
हो, पंचावन्न पर्यंत मागताय.
पंचावन्न पर्यंत मागू राहिले. कामाची गॅरंटी काय असणार यांची?
संपूर्ण आहे.
फुल गॅरंटी एकदम.
हो हो,
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
स्वतः मालक.
मित्रांनो, जोड्या पण चांगल्या आहेत. आज त्यांनी तीन जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. बाजार चांगले आहेत. तीनची पुढचे बाजारातून टाईट भरणार आहेत. सध्या जर कोणाला लवकर जोड्या घ्यायच्या असेल तर खरेदी करा मित्रांनो. पाहू शकता आपण तीन जोड्या आलेले आहेत. संपूर्ण कामाला चालू आहेत. आपलं नाव नंबर सांगा बरं.
योगेश फरकांडे, ब्याऐंशी झिरो आठ तीस अठरा पंचेचाळीस.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तुम्हाला. आता जोड्या वगैरे मागून दाखवतो मी. योगेश पाटील यांच्या, आपल्या योगेश शेठ यांच्या जोड्यात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे. योगेश गडरे यांच्या जोड्या ते एक नंबर जोड्या आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. हे पहा, एक जोडे इकडे एक आणि इकडे एक जोडे आणि तिकडे एक जोडे मित्रांनो. तीन जोडे आहेत आणि एक नंबर व्यवहार आहे. अतिशय सुंदर व्यवहार आहे. तुम्हाला यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
नाही काही तो आती ही काही तो तीस ना आते मग तुमना बजी काही तो तीस ना बुऱ्या बैला आबा.
नाही हो अण्णा, पण नाही हो. केलं ना.
हा आता तो तीस नाही काही असं व्यवस्थित व्यवस्थित बोला दादा.
नाही हो, तुम्ही काल दिले आणि त्याला आमना पंचवीस बरं मागा.
तीस ना
नाही, एकवीस हजार रुपये.
नाही, एकवीस आणि तीस नाही भाऊ.
मग बोला तुम्ही बी.
व्यवस्थित व्यवस्थित बोला. बैल दे की बोला. गावरान बैल आहे, जोडपुढे बैल मागा ना. दात देखल्या मारक्या पट्यान मालक आहे.
रात दे काय
पैसा दिलो काही प्रॉब्लेम होता तर मालक आहे का
बोला नमन नमन सांगा तुम्ही.
नाही? तू नेमन बोल बोला.
किती मागतात ते?
एकवीसला एक्केचाळीस सांगितलं.
एकवीस हजाराला. तुम्ही किती सांगितले मग? एक्केचाळीस सांगितले. भरपूर अंतर आहे म्हणजे.
हो,
मागा व्यवस्थित मागा.
तेवीस हजार रुपये.
एकोणचाळीस हजार. भाऊ तो ना काय पस्तीस ना देखले त्याने तेल बी देखले, येल बी देखले मग सवाला दे ना
गावरान बैल आहे ना.
तो तो भारी ना.
तो भारी. मग तो लिहिले तू काय ना पाहिजे ना त्याला त्याला गोरी पोरं काही पोरं फरक राहत नाही का?
मग लंबा उच्चा पहिले. ते काही बरं आहे.
<laughs>
व्यवस्थित बोल. अरे तुला तो तीस नाही का दादा?
हा उद्या ना हो का तीस नाही तीस नाही काही.
मग मग ते त्यापेक्षा उजवा आहे का दा- डावा आहे हो. बैल देखले ना.
काय सांगाल बा?
गावरान बैल भाऊ
एक एक एक्केचाळीस एकोणचाळीस सांगा
तुम्ही नेमन सांगा.
हा.
मला. तेच नाही व्यवस्थित बोल बाबा.
नाही, एक्केचाळीस पस्तीस नको सांगू.
नाही मग तेच नाही तेवीस आणि तीस मागू नाही.
तीस तर मागवणार तीस तर हो. तीस.
हा तीस काटोडी बकरी कसा ते पंचवीस नाही.
बापरे.
बरं, मागा मागा मागा.
कामले चालेल भाऊ मग मग बैल येतो
हमने चाली चार महिना, दोन महिना चालली, चार महिना, सहा महिना बांधेल नाही.
तेवीस तीस आणि बा व्यवस्थित व्यवस्थित मा आणि बैल देखील
जरा कांदा लावून दिले.
हा.
बोल. बैल देखील बोला गावरान बैल आहे.
थेट नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा बैल आणले.
सहा बैल आणलेले आहेत.
सहा चांगले.
सध्या बाजार कसे आहेत मग? बाजार चांगले आहेत. काही दिले सकाळपासून?
नाही, आता आले दादा.
बरोबर. तर आपल्या बाजारामध्ये दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हाकलून दोन दिवस पैसे.
बरोबर. आणि कुठली खरेदी असते आपली?
एक खेत्याची, एक चाळीस गावची.
खेत्याची खरेदी असते आपली, घरी पण दावण असते आणि बाकी चाळीसगावची खरेदी असते.
दाव हां
बरोबर. तर मित्रांनो जोडे पण चांगले असतात, व्यवहार पण चांगले आहे आणि आपल्या बाजारामध्ये जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो.
उदार होत.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून आजच्या दोन किमती सांगतात, कोणी शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होत.
आणि सध्या बाजार आता जरा शांत आहेत, पुढे जर बाजारातून टाईट बाजार बनणार आहेत आता.
शांत. टाईट.
नमस्कार भाऊ. तर काय किंमत आहे यांची जोडीची?
यांची पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार रुपये सांगायला आहेत. काही बाजारात मागणी वगैरे कितीपर्यंत?
मागताय त्यांना सत्तर
सत्तर पर्यंत आहे. दाताला कसे येतो तुझे?
करदात आहे.
दाताला एक करत आहेत. काय गॅरंटी असणार आहे मग?
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
बाई माणसाची कामाची वगैरे फुल गॅरंटी एकदम. मित्रांनो फुल गॅरंटी एकदम, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर अजून दोन चार हजार रुपये करतील. या बरं जोडी वगैरे या पुढे घ्या दादा. हे पहा मित्रांनो, फुल कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. व्यवहार पण चांगला आहे. यांच्या दावणीला उदार व्यवहार होतात, पाहू शकता आपण. काही मागणी वगैरे करताय कोणीला?
मागताय सत्तर नऊ.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत. मग फायनल किंमत काय?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी देऊन टाकायची आपल्याला. ही खिल्लार बी आपलेच ना?
आपले जे
काय किंमत यांची मग?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. काय द्याय घ्यायला मग?
पासष्ट.
पासष्ट पर्यंत होतील. काही मागणी वगैरे यांची कितीपर्यंत?
मागताय साठ.
साठ पर्यंत. आणि दाताला कसे ते दाखव बरं दात वगैरे.
सहा सात आठ.
मित्रांनो दाताला सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी यांची?
फुल गाडा वखर.
फुल गॅरंटी असणार आहे. गाड वखरची गॅरंटी मित्रांनो. कामाची गॅरंटी फुल असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं दोन चार हजार कमी होणार आहेत. ही हा सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची?
पस्तीस आहे.
पस्तीस. जात कोणती वाली?
लेंडी गिर लेंडी
लेंडी का? गिर लेंडीमध्ये. हा. तर दाताला कसं आहे मा? दाताला कर जातात. याची गॅरंटी वगैरे मग?
फुल वखर गॅरंटी.
फुल गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. काही मागणी वगैरे कोणी यांची?
मागताय त्याला सत्तावीस.
कितीपर्यंत? सत्तावीस पर्यंत. द्याय गेला कसं होईल मग?
तीस हजार.
तीस पर्यंत होणार आहे. हा गावरान आहे का?
गावराने.
काय किंमत याची?
याची छत्तीस हजार.
छत्तीस हजार रुपये. आणि द्यायला मा तीस पर्यंत होईल.
द्यायला तीस नाही
दाताला कसं आहे मा?
करतात
दाताला करदाते मित्रांनो, गावरान आणि एक गिरलेंडीमध्ये आणलेलं आहे. जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. ज्या पण शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. यांची घरी पण दावण असते, आपण नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये यांच्याकडे जोड्या आलेले असतात आणि उदार व्यवहार होतो मित्रांनो. तर आपल्याला यांनी त्या तिघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत, तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेठ, आपलं नाव नंबर सांगा.
राजू पिंजारी.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट चौऱ्याण्णव सदतीस चौऱ्याण्णव.
शहाण्णव पासष्ट चौऱ्याण्णव सदोतीस चौऱ्याण्णव हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
सदतीस चौऱ्याण्णव.
तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तर या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.